अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Jay Jay swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात आता येणारे सुखाचे दिवस आता तुझे शत्रू देखील रोखू शकत नाही. हो बाळा, कारण त्यांना तुझ्या आयुष्यातून आता दूर करण्यात आले आहे. कारण बाळा, आजपर्यंत याच लोकांनी तुला खूप दुःख, त्रास, खूप काही देऊन झाला आहे आणि दूर राहून तुझी मजा पाहण्यात आली आहे. पण आता वेळ तुझी आहे. त्याच लोकांचे कर्म सर्व काही वाईट त्यांच्या समोरच आले आहे. हो बाळा, आता ते सर्व काही तुझ्या समोर तुला ते कर्म त्यांचे भोगताना दिसून येणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, प्रारब्धापासून कोणाचीही सुटका नाही. मग ते तुमचे चांगले कर्म असो किंवा वाईट कर्म असो, ते त्या रूपात ते तुमच्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, जर आमच्यावरती विश्वास आहे ना, मग चिंता कशाला? यापुढे चिंता कर तुझ्या स्वप्नांची, तुझ्या ध्येयाची, तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्याची चिंता या क्षणापासून कर. कारण बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता चमत्काराला सुरुवात झाली आहे. कारण जर तू भाग्यशाली बाळ आहेस तर तुझ्यासमोर हा चमत्कारिक दिव्य संदेश आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, तुझ्या दुःखाचे कारण जे जे लोक झाले आहेत, आता सर्व काही त्यांचे कर्म त्यांच्या समोर आहे. तू चिंतामुक्त हो. तुला तुझ्या भविष्याची चिंता करण्याची गरज आहे. कारण बाळा, तुझ्यासमोर आता एक उज्ज्वल भविष्य, एक सुंदर भविष्य उभे आहे. याचा स्वीकार करून तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्याची सुरुवात आज आणि आत्तापासून करायला घेऊ शकतोस. कारण बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये तू जे काही आमच्याजवळ मनापासून प्रार्थना केली आहेस ती वेळ आली आहे तुला सर्व काही प्राप्त करून देण्याची. हो बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये अद्भुत चमत्कार होण्यास सुरुवात होणार आहे. स्वामी म्हणतात, जर तुझा आत्मविश्वास खंबीर आहे, जर तुमचा आमच्यावरती विश्वास आहे, तर ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी निरंतर उभी आहे. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. सुखाचे दिवस, वैभवाचे दिवस तुझ्या दिशेने येत आहेत. हे सर्व घेण्यासाठी तू तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार आहात?
मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या चिंतेचा शेवटचा क्षण आहे असे समज, कारण या क्षणापासून तुला चिंतामुक्त करण्यासाठीच हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे असे समज. कारण बाळा, आजपर्यंत तू जे काही दुःख भोगले आहेस आणि जे काही चांगले कर्म केले आहेस त्या सर्वांचा हिशेब आता होण्यासाठीच आम्ही तुझ्यासमोर आहोत. हा योगायोग समज आणि हा संदेश स्वीकार करून शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून तर पहा, कारण तुझे सुखाचे दिवस आता तुझ्या वाट्याला येणार आहेत. आता तुझ्या आयुष्यातील प्रगती कोणीही रोखू शकत नाही. मग ते तुझे विश्वासघातकी जवळचेच लोक असो, तुझे शत्रू असो, कोणीही आता तुला प्रगती होण्यापासून रोखू शकणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता सुखाचे दिवस येणार आहेत, कारण तुझ्या आयुष्यातील संकटे ही तुला काहीतरी शिकवण्यासाठीच आले होते. कारण हे संकट पाण्यासारखे असते, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहून बाहेर पडायचे यासाठीच येत असतात. स्वामी म्हणतात, आजचा हा दिव्य संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर नक्कीच तुझे जीवन बदलणारा हा संदेश तुझ्यासमोर आहे. बाळा, स्वतःला खूप खूप भाग्यशाली समज आणि शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकूनच पुढे जा, कारण तुझ्या आयुष्यातील सर्व अडकलेली कामे आता पूर्ण होणार आहेत. तुझ्या मनाला खूप मोठी शांतता प्राप्त होणार आहे. कारण बाळा, तुझ्या मनातील अहंकार सोडून तू इतरांचे खूप काही भले केले आहेस, पण तुला त्या बदल्यामध्ये खूप काही दुःख सहन करावे लागले आहे. आम्ही हे सर्व काही पाहत आहोत. आता या सर्वांचे तुला आणि आमच्यावरती जो काही विश्वास ठेवला आहेस या सर्वांचे फळ तुला मिळण्यासाठीच हा योगायोग संदेशामार्फत आला आहे असे समज. कारण या संदेशातून तुला खूप काही असे संकेत मिळणार आहेत ज्याद्वारे तुझ्या आयुष्यातील ते खूप मोठे दरवाजे उघडले जाणार आहेत. कारण बाळा, आजपर्यंत सर्व काही आयुष्य तुझे चिंतेमध्ये, दुःखामध्ये आणि दुसऱ्यांची काळजी करण्यामध्ये गेले आहे. आता यापुढे नाही, यापुढे स्वतःसाठी जग, स्वतःच्या कुटुंबासाठी जगून तर पहा आणि तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आकाशामध्ये उंच भरारी घेऊन तर पहा. कारण बाळा, तुझ्या पंखामध्ये आम्ही असे काही बळ दिले आहे जे तुला आता यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आजच्या या शुभ दिवशी जर हा तू संदेश ऐकत आहेस तर तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख विसरून जा. श्री स्वामी समर्थ.